विधानसभा निवडणुका म्हणजे लोकशाहीच्या महत्त्वपूर्ण टप्प्यांपैकी एक, जिथे नागरिक आपले लोकप्रतिनिधी निवडतात. मतदानाचा हक्क बजावणे हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे आणि याचप्रमाणे सर्व पक्षांचे नेतेही त्यांचा मतदानाचा हक्क बजावतात. हे नेते मतदान करताना लोकांमध्ये एक संदेश पोहोचवतात की मतदान हे लोकशाहीचे शक्तिशाली हत्यार आहे आणि प्रत्येकाने त्याचा वापर केला पाहिजे. विधानसभा निवडणुकांच्या वेळी पक्ष नेत्यांनी मतदान करताना सामान्यतः पुढील मुद्दे समोर येतात. नेते मतदानाचा हक्क बजावताना सर्व पक्षांचे नेते स्वतः मतदार केंद्रांवर जाऊन मतदान करतात, ज्यामुळे लोकांमध्ये सकारात्मक संदेश जातो. अनेकदा ते माध्यमांसमोर येऊन मतदानाचे महत्त्व पटवून देतात. लोकशाहीचा उत्सव. मतदान करताना नेते लोकशाहीच्या प्रक्रियेवरचा विश्वास दर्शवतात. हा लोकशाहीचा उत्सव मानला जातो, जिथे सर्वजण समान आहेत. सामान्य नागरिकांना आवाहन. मतदान करून नेते इतर मतदारांनाही प्रेरित करतात की तुमच्या मताचा उपयोग करा आणि आपल्या हक्काचे सरकार निवडा. माध्यमांशी संवाद. मतदानानंतर नेते पत्रकारांशी संवाद साधून मतदानाचे महत्त्व व पक्षाचे अजेंडा लोकांपर्यंत पोहोचवतात. या निमित्ताने प्रत्येक नागरिकाला आपले कर्तव्य समजून मतदारसंघात जाऊन मतदान करण्याचं आवाहन केलं जातंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.